ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऑगस्ट महिन्याच्या श्रावणी सोमवारी अंबरनाथच्या नऊशे एकसष्ट वर्ष जुन्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांची गर्दी झाली आहे. सकाळपासून भक्तांची दर्शनासाठी मंदिराबाहेर भली मोठी रांग लागली आहे. नऊशे एकसष्ट वर्ष जुनं असलेलं अंबरनाथमधील अतिप्राचीन शिवमंदिर हे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. श्रावणात ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी सकाळपासून शिवलिंगाचं यावेळी दर्शन घेतलंय. काहींनी तर पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. श्रावणात या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेऊन मोठा पोलीस बंदोबस्त मंदिर परिसरात तैनात करण्यात आलाय. खासदार श्रीकांत शिंदे यांनी मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी तीनशे पन्नास कोटींचा निधी मंजूर केला असून मंदिर परिसराचा विकास केला जाणार आहे.
हे फार योगायोगा असतं आणि योगायोगा ज्यावेळी आपण भोलेनाथाचं दर्शन घेतो अशा बऱ्याच वर्षानंतर येत आहे, तर भोलेनाथ ही प्रसन्न असतं आणि भक्तगणांची जशी इच्छा असतं त्यांची मनोकामना पुरी करतो भोलेनाथ. तर पहिलाच भोले असतं आणि आपण भोल्या भावाने जर त्याचं दर्शन घेतला किंवा आपली जी मनोकामना आहे ती त्यांना सांगितली तर भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतात. पुरातन शिवमंदिर जुने अंबरनाथ गाव, आम्ही इथलं पुजारी आहे, कोली समाज पाटील बंधू. चांगली पोलीस डिपार्टमेंटचा चांगली सोय आहे, सगळ्यांना प्रत्यक्ष आमचं पुजारी लोक आहेत, येणाऱ्या भक्तगणांची चांगली सोय होत आहे. कुठलाही अनुचित प्रकार न व्हावे याच्यासाठी पोलीस प्रशासन, आमचं पाटील बंधू जेवढे आहेत तेवढे सर्व लाईन लावण्यापर्यंत सर्व काम व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा भोलेनाथची कृपा आहे सर्वांवर, त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम नाही.
गर्दी दरवर्षी वाढत जाते श्रावण सोमवार, त्याबद्दल आपण भाविकांना काय सांगाल?
आता खरं म्हणजे खरं सांगायचं गेलं तर करोनानंतर जे आपला जो समाज आहे त्या समाजाने करोनानंतर करोनामध्ये त्यांना माहिती पडलं की फक्त एकच अशी हे आहे का तो आहे परमात्मा. त्याला जर विसरून आपण कितीही काही केलं तर किती धन असो किंवा काय अजून काही गोष्टींचा आपण जी लालसा करतो त्या लालसापोटी आपण काही अजून उद्योगधंदो वेगळं करतो. परंतु करोनाने दाखवून दिलं की बस या परमात्माशिवाय दुसरी कुठलीही या गोष्टी सृष्टीवर नाही आहे. त्याच्यामुळं लोक इथं वाढली आणि फक्त या पुरातन शिवमंदिर अंबरनाथमध्येच नाही, अख्ख्या पूर्ण देशामध्ये एकही आश्रम असू द्या किंवा मंदिर असू द्या कुठलाही आता खाली दिसत नाही. याचा कारणच हा आहे की करोनामध्ये एक छोटीशी चूक सर्वांना दाखवून गेलेली आहे. याच्या पुढं पुरातन शिवमध्ये मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा फार सुंदर देखणा होणार आहे, कारण खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी साडेतीनशे करोड रुपये इथं आणलेलं आहे, तिथं दिलेलं आहे. त्याच्यामुळे जो काम बाहेर चालतं त्या एक दोन वर्षामध्ये फार सुंदरसा आजूबाजूचा परिसर होणार आहे. जी आपल्याला तुम्हाला आता बाहेर जी घाण दिसतंय ती कुठलीही घाण राहणार नाही, कारण खा-, खासदार साहेबांची मेहरबानी आहे. या मंदिरावर खासदार साहेबांचा फार बारकाईने लक्ष असतं, त्याच्यामुळं साडेतीनशे करोड रुपयाचा निधी त्यांनी आणून दिलेला आहे.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.